नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवर ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिकांचा महासंगम पाहायला मिळत आहे. साक्षी शिकरेला संपूर्ण कोर्टासमोर खोटं सिद्ध केल्यावर मधुभाऊंच्या केसमध्ये अर्जुनची बाजू वरचढ ठरली आहे. यामुळे महिपत प्रचंड अस्वस्थ होतो. आपल्या लेकीला भर कोर्टात अर्जुनने खोटं ठरवलं याचा राग महिपतच्या मनात असतो आणि याच रागातून तो मधुभाऊंच्या जीवावर उठला आहे. महिपत मधुभाऊंना जीवे मारण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे या केसचे सगळे पुरावे सापडेपर्यंत सायली मधुभाऊंना जानकीकडे पाठवण्याचा निर्णय घेते. मधुभाऊंना पुढचे काही दिवस तुझ्याकडे राहायला ठेव अशी विनंती सायली जानकीला करते. आम्ही आता मधुभाऊंची काळजी घेऊ, तुम्ही आता फक्त केसकडे लक्ष द्या असा विश्वास जानकी आणि ऋषिकेश अर्जुन सायलीला देतात. मात्र आता या दोन्ही जोडप्यांच्या वाट्यात एक मोठा अडथळा येणार आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे ऐश्वर्या.